शनी कथा आपल्याला हेच शिकवते, व्यक्तीची किंमत करा, पतीची किंमत करा, पत्नीची किंमत करा. माता छाया रडते, माता छायाच्या डोळ्यातून अश्रूंची धार निघते. काय करू, तुला धरू का माझ्या पतीकडे जाऊ? एक पाऊल पुढे सरकते. भगवंत शनिदेव आता आईला सांगताय, आई अगं माझे बाबा गेले, तू तरी मला सोडून जाऊ नको ग आई, तू तरी मला धर, तू तरी मला जवळ घे आई, तू तरी माझ्या जवळ ये. आता भगवंत शनिदेव रडायला लागले. भगवंत शनिदेवांनी जन्मता आई पुढे हात जोडले, ए आई तुला काय सांगू, आता तूच मला सोडून जाते तर मी कोणाजवळ न्याय मागू?